बुलढाण्यातील केस गळती प्रकरणाचा थेट संबंध पंजाब आणि हरियाणाशी असल्याचं समोर आलंय. सरकारी संस्था या संबंधीचं कारण स्पष्ट करण्या अगोदरच संशोधक Dr.Himmatrao Bawaskar यांनी या केस गळती प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्यामागील कारण समोर आणले. म्हणूनच Dr.Himmatrao Bawaskar यांनी केलेल्या दाव्यानुसार या समस्येमागील काय कारण आहे, या प्रकरणाचा पंजाब आणि हरियाणासोबत काय संबंध आहे, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. Buldhana जिल्ह्यातील शेगावमधील काही गावांमध्ये एक गंभीर समस्या जाणवत होती. या गावातील काही लोकांना अचानकपणे टक्कल पडत असल्यामुळे या गावातील ग्रामस्थ चांगलेच घाबरून गेले होते. शेगाव तालुक्यातील बोडगाव, कालवड, हिंगण या गावांमधील नागरिकांना केस गळतीची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत असून 3 दिवसांमध्ये नागरिकांना टक्कल पडत होतं. पुरुषांसोबतच महिलांना देखील ही समस्या जाणवत असल्याने रुग्णांनी या समस्येपासून वाचण्यासाठी खाजगी रुग्णालयांची मदत घेतली होती. दरम्यान या समस्येची गंभीरता लक्षात घेता यामागचं कारण शोधण्यासाठी आरोग्य विभागाचं पथक या गावांमध्ये आलं होतं. या समस्येसंदर्भात तज्ज्ञांनी केलेल्या संशोधनात देखील या भागातील जमीन खारपान पट्ट्यातील आहे. अल्कलाईन सॉइलमुळे जिप्समचं प्रमाण कमी झालं असून मुळात जमीन अल्कलाईन, त्यात DAP, phosphate अशा खतांचा अतिवापर, यामुळे या मातीत पिकणाऱ्या धान्यात झिंकचं प्रमाण वाढत नाही व ते पाण्यात विरघळून जमिनीत मुरतं. तसंच रेशन दुकानात मिळणाऱ्या गव्हात देखील सेलेनियम वाढल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे या भागात सेलेनियमचं एवढं प्रमाण कुठून आलं याचा शोध घेतला जात होता. तर याबाबत संशोधक Dr.Himmatrao Bawaskar यांनी शोध घेतला असता याचं एक धक्कादायक कारण समोर आलंय. Dr.Himmatrao Bawaskar यांनी केलेल्या संशोधनात या समस्येचं कारण पंजाब आणि हरियाणातील गहू असल्याचं समोर आलंय. बुलढाण्यातील गावातील लोकांनी खाल्लेल्या रेशनच्या गव्हामुळे हे झाल्याचा दावा त्यांनी केलाय. या गव्हामध्ये सेलेनियम सारखा घटक मोठ्या प्रमाणात आढळलाय आणि हा घटक शरीरात गेल्यानं ही केस गळती झाली असा आरोप डॉक्टर बावस्कर यांनी केला. या संबंधी अधिक माहिती देताना गहू पंजाब आणि हरियाणाच्या शिवालिक टेकड्यांमधून आला आहे. या गव्हाच्या पिकानं दगडातील सेलेनियम हा घटक शोषून घेतला आणि सेलेनियमचं प्रमाण जास्त असलेला हाच गहू रेशनच्या माध्यमातून Buldhana जिल्ह्यातील या गावांमध्ये वितरित करण्यात आला. त्यामुळे केस गळती प्रकरणाचं मूळ रेशनच्या माध्यमातून वितरित झालेला हा विषारी गहू असल्याचा दावा संशोधक Dr.Himmatrao Bawaskar यांनी केलाय. या केसगळती प्रकाराचा शोध घेण्यासाठी स्थानिक आरोग्य यंत्रणा, राष्ट्रीय पातळीवरील ICMR या संस्थांनी संशोधनासाठी केस गळतीने बाधित नागरिकांचे केस, रक्ताचे नमुने तपासणीसाठी नेले होते. याला 2 महिने उलटून गेले तरी या केस गळतीच्या प्रकरणामध्ये संबंधित संस्था व यंत्रणांकडून कुठलाही खुलासा करण्यात आला नव्हता. केस गळतीचं नेमकं कारण शोधण्यासाठी सरकारी संस्थांना यश आलं आहे, मात्र तरीही त्यांनी अद्याप केस गळतीचं नेमकं कारण जाहीर केलं नाहीये. सरकारचा भोंगळ कारभार उघड होऊ नये म्हणून असं केलं जातंय, असे अनेक आरोप सध्या विरोधकांकडून केले जात आहेत. दरम्यान म्हणूनच सरकारने सुरुवातीपासूनच या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं का? सरकारला ते सर्व आधीपासूनच माहिती होतं आणि तरीही नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. तर यावर सरकार काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.